ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या प्रसिद्ध हेरंब मंदिरात आज गणेश जन्मसोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. आजपासून माघी गणेशोत्सवाला सुरुवात झाली असून माघ चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाचा जन्मसोहळा हेरंब मंदिरात पार पडला. दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी गणपती बाप्पाचा जन्म जल्लोषात साजरा करण्यात आला. यानंतर गाभाऱ्याचा पडदा उघडून मंदिरात जन्मसोहळ्यासाठी जमलेल्या भाविकांना बाप्पांचं दर्शन देण्यात आलं. आज माघी गणेश चतुर्थीनिमित्त मंदिर आणि गाभाऱ्यात विशेष सजावट करण्यात आली आहे. जन्मसोहळ्यानंतर दुपारी 3:30 वाजेपर्यंत भंडारा, सायंकाळी 5 वाजता खेर सेक्शनमध्ये गणपती बाप्पाची पालखी आणि मिरवणूक, तसंच रात्री 8 वाजता हेरंब मंदिरात महाआरती होणार आहे. यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन हेरंब सेवा समितीचे अध्यक्ष अभय सोमन यांनी केलं.
आज आता आपला जन्म 12:39ला झालेला आहे. त्याच्यानंतर आता महाप्रसाद चालू होईल, तो जवळजवळ 3-3:30पर्यंत चालू असेल. त्याच्यानंतर 5 वाजता आपण आपल्या बाप्पाची एक पालखी काढतो सेक्शनमध्ये. त्या पालखीचं आयोजन आम्ही केलेलं आहे. त्या पालखीसाठी पण सर्वांनी जरूर जरूर इथे यावं आणि पालखीत सहभागी व्हावं असं मी सगळ्यांना विनंती करतो. त्याच्यानंतर 6 वाजता 6:30 वाजता महिलांसाठी हळदी कुंकू आणि तिळगुळाचा कार्यक्रम असतो आणि 8 वाजता आज चतुर्थीच्या निमित्ताने आपण महाआरती करतो. त्या महाआरतीला पण सगळ्यांनी यावं अशी मी विनंती सर्व भक्तजनांना करतो.
निखिल चव्हाण, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.